तेल्हारा कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक आमसभा उत्साहात संपन्न. सेवा सहकारी संस्थांची कार्यशाळा व शेतकरी मेळावा आत्मनिर्भरतेचा संदेश. तेल्हारा तालुका प्रतिनिधी मोहम्मद सलीम. तेल्हारा तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांची सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील सर्वसाधारण सभा भागवत मंगल कार्यालयात बाजार समितीचे सभापती श्याम घोंगे यांच्या अध्यक्षतेखाली सप्टेंबर एकोणतीस रोजी उत्साहात संपन्न झाली. सभेला प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य सुधाकरराव येवले, सहकार नेते कुलदीप पाटील तराळे, अशोकराव दारोकार, मोहनलालजी फाफट आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरिदास वाघ, कुंडलिकराव अरबट, शांताराम काळे, प्राध्यापक प्रदीप मुले, दामोदर मार्के, गौरव यादगिरे, डॉक्टर अशोकराव बिहाडे, सौ विजयाताई ताथोड, सौ वंदनाताई वाघोडे, संदीप खारोडे, रवींद्र बिहाडे, मोहन पाथरीकर, सुनील इंगळे, निरंजन राजनकर, हरीशकुमार तापडिया, राजेश टेकडीवाल, सुभाष खाडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून सभेला सुरुवात झाली. यानंतर सचिव सुरेश सोनोने यांनी वार्षिक अहवाल सादर करून बाजार समितीच्या प्रगतीचा आढावा घेतला. तसेच नाबार्डचे वाघमारे साहेब यांनी सेवा सहकारी संस्थांचे संचालक व पदाधिकारी यांना सोसायट्या सक्षम व आत्मनिर्भर करण्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष गणेश रोठे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गौरव यादगिरे यांनी केले तर आभार प्रदर्शन उपसभापती हरिदासभाऊ वाघ यांनी केले. सभेला सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष, संचालक, ग्रामपंचायत सरपंच व मोठ्या संख्येने शेतकरी उत्साहाने उपस्थित राहिले. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.